माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल फलटण तालुका दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यात त्यांनी फलटण तालुक्यातील नागरिकांच्या समस्या तसेच फलटण येथील यशवंतराव चव्हाण स्मारकाच्या सुशोभीकरणाबाबत स्मारकाची पाहणी करून संबंधित विभागाच्या अधिकारी आणि आर्किटेक्ट यांच्याकडून याबाबतचा आढावा घेतला.
लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या गावोगावी, ज्या प्र जागेवर प्रश्न मार्गी लावता येते ते त्या त्या गावामध्ये लावले आणि जे काही विकास कामांच्या बाबतीतली निवेदन होते सगळ्यांचे ते स्वीकारून ते प्रश्न राज्य शासन केंद्राच्या अखत्यारीत येणारे जे विषय आहेत दोन्ही शासनाच्या मागे लागून पाठपुरावा करून घ्यायचं असे आश्वासनं देऊन आजचा हा गावड्यांनी त्यांचा अभ्यास मला सांगितला. नक्की जिथं विषय मांडायचे तिथं मी तो विषय मांडणार आहे आणि त्या बाबतीतला पाठपुरावा सातत्याने चालू राहील. आणि मी यापूर्वीही लोकसभा इलेक्शनच्या वेळेस बोललो की खऱ्या अर्थानं जर आपल्या भागावर अन्याय होऊन द्यायचा नसेल तर सर्व पक्षीय नेते मंडळींनी एकत्रित येऊन कृष्णा भीमा स्थिरीकरण कसं पूर्ण होईल ह्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. म्हणजे सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यांचा यातून प्रश्न सुटणार आहे. आणि मागेही मी बोललो की फडणवीस साहेबांनी यात पुढाकार घेतलेला आहे. पुराचं पाणी जे वाहून जाते ते पुराचं पाणी सध्या तरी आपल्या दुष्काळी भागात कसं वळवता येईल आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यातून इरिगेशन कसं पूर्ण करता येईल या बाबतीत आदरणीय फडणवीस साहेबांनी अनेक वेळा बोललेले आहेत. परवा बीडला पण बोलले, आष्टीला. तर सकारात्मकता शासनाची दिसते आणि त्याचे सर्वे जेव्हा सुरू होतील तेव्हा मग निश्चित की आपले भागात कुठला वंचित राहणार नाही. आणि विशेषतः माढा लोकसभा मतदारसंघातील जो दुष्काळी पट्टा आहे, दुष्काळी गाव आहेत, ही वंचित राहणार नाहीत आणि जी बागायत भाग आहे त्यांचंही काही हिरवलं जाणार नाही या दृष्टिकोनातून आमचा पाठपुरावा राहील.
अ, साहेब फलटण.
विजयसिंह मोहिते पाटील साहेब ज्यावेळेस या मतदारसंघाचे खासदार होते आणि देशाचे रेल्वे मंत्री प्रभूसाहेब होते आणि भारताचं शेवटचं रेल्वे बजेट ते झालं आणि त्या बजेटमध्ये आदरणीय प्रभूसाहेबांनी तरतूद केली त्यामध्ये फलटण ते पंढरपूर रेल्वेचे आणि त्याची कामं आत्ता सुरू झालेली आहेत. मी सातत्याने रेल्वे मंत्री, रेल्वेचे बोर्डचे चेअरमन आणि मुंबई जी एम आणि पुण्या डी आर एम, आपला हा railway line Pune D R एमच्या अंडर येतो, या सर्वांशी सातत्याने संपर्कात आहे आणि निश्चितच आता सर्वे कंप्लीट झाल्यानंतर मग तो रिपोर्ट वरती जाईल. आजच्या घडीला नीती आयोगाने तो शिफारस करून रेल्वे बोर्डकडे पाठवलेला आहे. ह्या स्टेजला रेल्वेचा आपला विषय आहे. कामाच्या बाबतीतले लोकांची निवेदनं होती, मग काही जिल्हा परिषदची होती, काही राज्य शासनाची. दुसरा विषय होता रेल्वेचे जे सर्वे चालू आहेत ते जे ॲक्वायर कसे होणार, जमिनी काय होणार, या बाबतीतली माहिती लोकांनी विचारली. त्या बाबतीतले त्यांच्या शंकेचं निरसन तिथं जागेवर केलेलं आहे.
साहेब, गोखलेला शिवाय.
जनतेने या ठिकाणी आज मला राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मारक जे आहे या स्मारकाच्या बाबतीत दुरावस्था झालेली आहे, त्या बाबतीत तक्रारी केल्या. आणि या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी अनेक आंदोलनं या ठिकाणी केली. पत्रकारांनी सुद्धा अनेक वेळा बातम्या लावल्या आणि दिवसेंदिवस हे काम पेंडिंग पडत चाललं होतं. मी संबंधित अधिकाऱ्यांना या बाबतीत बोललेलो आहे आणि आर्किटेक्टकडे काम, डिझायनिंगचं काम प्रलंबित होतं. तर आर्किटेक्टने आश्वासन दिलेलं आहे की येत्या दोन तीन दिवसात डिझाईन फायनल करून पाठवून देतो. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आर्किटेक्टने डिझाईन आल्या आल्या या कामाची सुरुवात केली आणि आमच्या सगळ्यांचा पाठपुरावा राहील, लवकरात लवकर या स्मारकाचे सुशोभीकरण झालं पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.